एकीकडे ईडीचं समन्स आणि दुसरीकडे पक्षाकडून उमेदवारी, त्यामुळे धड आनंद साजरा करता येईना की दुःख व्यक्त करता येईना, अशी द्विधा मनस्थिती आज ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकरांची झाली आहे. त्यात मित्रपक्षातील नेत्याने कीर्तीकरांच्या उमेदवारीवर नाराजी व्यक्त करत खिचडी चोराचा प्रचार करणार नाही असं विधान केलं. त्यामुळे कीर्तीकरांची पुरती कोंडी झाली आहे. पण congress चे Sanjay Nirupam अमोल कीर्तीकरांना खिचडी चोर का म्हणाले? अमोल कीर्तीकरांना ईडीनं समन्स का बजावलं? amol kirtikar उमेदवारी मिळूनही गोत्यात कसे आले आहेत? याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. मुळात राज्यात कोविड काळात गाजलेल्या खिचडी घोटाळ्याचे धागेदोरे आता थेट ठाकरे गटाचे amol kirtikar यांच्यापर्यंत पोहोचले आहेत. एकीकडे खिचडी गैरव्यवहार प्रकरणी युवा सेनेचे पदाधिकारी सूरज चव्हाण यांना अटक करण्यात आली आहे. राऊतांचे बंधू संदीप राऊत आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांची ईडीकडून चौकशी करण्यात आली आहे. आणि आता याच खिचडी घोटाळ्याप्रकरणी अमोल कीर्तीकरांना ईडीनं समन्स बजावलं आहे. khichdi ghotala हा कोविड काळात गोरगरीब स्थलांतरित कामगार ज्यांचं स्वतःचं मुंबईत घर नाही त्यांना लॉकडाऊन काळात जेवणाची व्यवस्था करण्याचा निर्णय तत्कालीन सरकारनं घेतला होता. भारत सरकारनेही त्याला समर्थन दिलं होतं. या स्थलांतरित कामगारांना खिचडी देण्याचं कंत्राट मुंबई महापालिकेने बावन्न कंपन्यांना दिले होते. त्यानुसार सुरुवातीच्या चार महिन्यात चार कोटी खिचडी पॅकेट पुरवण्यात आले असं मुंबई महानगरपालिकेनं म्हटलं आहे. पण यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला, ज्यानंतर खिचडी घोटाळा संबंधात ठाकरे गटाच्या नेत्यांना ईडीनं समन्स पाठवायला चौकशी करायला सुरुवात केली. या घोटाळ्यासंबंधी सुरुवातीला स्थलांतरित मजुरांना पंचवीस लाख खिचडी पॅकेट पुरवण्याच्या नावाखाली पालिकेकडून आठ कोटींचा घोटाळा झाल्याची माहिती किरीट सोमय्या यांनी दिली होती. त्यावेळी सह्याद्री रिफ्रेशमेंट कंपनीचं नाव या घोटाळ्यात समोर आलं होतं. त्यानंतर मुंबई आर्थिक गुन्हे शाखेने संजय राऊत यांचे निकटवर्तीय सुजित पाटकर, सुनील बाळा कदम, महापालिकेचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त सह्याद्री रिफ्रेशमेंटचे Rajiv Salunkhe, force one multi सर्व्हिसेसचे भागीदार आणि कर्मचारी, स्नेहा कॅटरर्सचे भागीदार, इतर बी एम सी अधिकारी आणि इतर संबंधित खाजगी लोकांविरोधात खिचडी घोटाळ्यासंबंधित गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर या घोटाळ्यात राऊतांचे बंधू संदीप राऊत आणि कन्या विधिता राऊत यांची नावं पुढे आली. दरम्यान आता ईडीने खिचडी घोटाळ्यासंबंधी amol kirtikar यांना समन्स पाठवलं आहे. या प्रकरणात खिचडी बनवण्याचं कंत्राट मिळवण्यासाठी बोगस कंपनीची कागदपत्र दिल्याचा पोलिसांचा संशय आहे. त्या दृष्टीनं पोलीस तपास करत आहेत. खिचडी बनवण्याचं कंत्राट संजय राऊत यांचे निकटवर्तीय बाळा कदम यांच्या वैष्णवी किचनला म्हणजेच सह्याद्री रिफ्रेशमेंटला देण्यात आलं. त्यातही कंपनीचा पत्ता चुकीचा दिल्याचं उघड झालं.
शिवाय धक्कादायक बाब म्हणजे या कंपनीकडे अन्न व प्रशासनाचा परवाना नसतानाही वाटाघाटी करून ते कंत्राट दिल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. इतक्यावरच न थांबता मुंबई महानगरपालिकेने प्रति तीनशे ग्रॅम खिचडीचे तेहतीस रुपये मंजूर केले असताना प्रत्यक्षात मात्र शंभर कोटी खिचडीचे वाटप करत पाच कोटी त्र्याण्णव लाख सत्त्याण्णव हजार दोनशे पस्तीस रुपये स्वीकारून प्रत्यक्षात खिचडी बनवण्यासाठी तीन पॉईंट वीस कोटी देत उर्वरित दोन कोटी तीन लाखाच्या निधीचा गैरवापर केल्याचा आरोप करण्यात आला आहे. दरम्यान मागे ईडीकडून सूरज चव्हाण आणि अमोल कीर्तीकरांची खिचडी घोटाळ्यासंबंधी चौकशी केल्यानंतर माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार कीर्तिकरांच्या खात्यात एकावन्न लाख रुपये तर चव्हाण यांच्या खात्यात सदतीस लाख रुपये घोटाळ्याशी संबंधित जमा झाले होते. त्यामुळे Sanjay Nirupam यांनी अमोल कीर्तिकरांचा उल्लेख खिचडी चोर असा केला आहे. तसंच मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून कीर्तिकरांना उमेदवारी कशी दिली, उद्धव ठाकरेंनी आघाडी धर्म का पाळला नाही, एवढंच काय तर खिचडी चोराला उमेदवारी दिलीच कशी असा प्रश्न निरुपम यांनी विचारला आहे. तसंच कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेने गरीब कामगारांना खिचडी वाटप करण्याचा एक चांगला उपक्रम सुरू केला होता. मात्र ठाकरे गटाच्या लोकांना हे खिचडी वाटप करण्याचं कंत्राट दिलं गेलं. या कंत्राटात कमिशन खाल्ल्याचा आरोप amol kirtikar यांच्यावर ठेवण्यात आला असं म्हणत गोरगरीब कामगारांची खिचडी खाणाऱ्या व्यक्तीला उमेदवारी का देण्यात आली आहे असा सवालही निरुपम यांनी उपस्थित केला आहे. त्यात Sanjay Nirupam यांनी आपल्या पक्षाने आठवड्याभरात निर्णय घ्यावा, अन्यथा मला इतर दरवाजे उघडे आहेत असा इशारा congressला दिला आहे. तर दुसरीकडे amol kirtikar यांच्या पाठीशी shivsena ठाम उभी राहणार, आम्ही शिवसैनिक घाबरणारे नाही, डरपोक नाही अशी टीका राऊतांनी निरुपम यांच्यावर केली आहे. तरी अद्याप खिचडी घोटाळा प्रकरणात दररोज नवीन अपडेट समोर येत आहेत. तरी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.